नमस्कार तुम्हा सर्वांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तर बघा महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मोफत पीठ गिरणी योजना सुरू केली आहे या योजनेअंतर्गत महिलांना मोफत पीठाची गिरणी मिळते यातून त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करता येतो आर्थिक अडचणीत असलेल्या महिलांना मदत करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मोफत पीठ गिरणी योजना दोन हजार चोवीसमध्ये सुरू केली होती ही योजना या महिलांना मोफत पिठाच्या गिरण्या आणि त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करता यावा यासाठी राबवली आहे महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जाती आणि जमातीतील महिलांना पिठाची गिरणी खरेदी करण्यासाठी अनुदान देत आहे या योजनेमुळे महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यास मदत मिळते या योजनेमुळे कमी भांडवल गुंतवावे लागते पिठाची गिरणी हा असा व्यवसाय आहे ज्यामध्ये कमी गुंतवणुकीत चांगला नफा मिळवता येतो ग्रामीण भागात दररोज धान्य दळण्याची गरज असते त्यामुळे हा व्यवसाय वर्षभर चालू राहतो या, या योजनेअंतर्गत महिलांना गिरणी खरेदीसाठी नव्वद टक्के सरकारी अनुदान दिले जाते म्हणजेच महिलांना फक्त दहा टक्के रक्कम भरावी लागते यामुळे अगदी कमी खर्चात व्यवसाय सुरू करता येतो विशेषत आदिवासी आणि मागासवर्गीय महिलांसाठी ही योजना फायदेशीर आहे तर मोफत पिठाची गिरणी योजनेचे वैशिष्ट्य बघा कोणकोणते कौन आहेत तर महिलांचे आर्थिक सक्षमीकरण महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवून त्यांचे सशक्तीकरण करणे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना ग्रामीण भागात लघु उद्योगांना प्रोत्साहन देऊन स्थानिक अर्थव्यवस्था मजबूत करणे रोजगार निर्मिती महिलांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करणे सामाजिक समता अनुसूचित जाती आणि जमातीतील महिलांच्या आर्थिक विकासाला चालना देऊन सामाजिक समता आणणे कौटुंबिक उत्पन्न वाढवणे महिलांच्या उत्पन्नातील वाढीमुळे कुटुंबाचे एकूण उत्पन्न वाढवणे तर जाणून घेऊया की योजनेसाठी पात्रता निकष काय आहेत तर बघा अर्जदार महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी अर्जदार महिलेचे वय अठरा ते साठ वर्ष दरम्यान असावे महिला अनुसूचित जाती किंवा जमातीमधील असावी कुटुंबाचे वार्षिक कुट उत्पन्न एक लाख वीस हजार रुपयापेक्षा कमी असावे विशेषत ग्रामीण भागातील महिलांना प्राधान्य दिले जाईल अर्जदार महिलेच्या नावे बँक खाते असणे आवश्यक आहे तर या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे बघा कोणकोणती लागणार आहेत तर अर्जदार महिलेच्या आधार कार्डची प्रत अनुसूचित जाती किंवा जमातीचे प्रमाणपत्र कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाचा दाखला कुटुंबाच्या रेशन कार्डची प्रत महाराष्ट्राचे रहिवाशी असल्याचे प्रमाणपत्र बँक खात्याचा तपशील पासबुक किंवा बँक स्टेटमेंटची प्रत अर्जदार महिलेचा अलीकडील फोटो दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र बी पी एल कार्डची प्रत कोटेशन पिठाची गिरणी खरेदी करण्यासाठी शासन मान्य विक्रेत्याचे कोटेशन तर अर्ज कोठे करायचा तर बघा अर्जदार महिलेने स्थानिक पंचायत समिती किंवा जिल्हा महिला व बालकल्याण विभागाच्या कार्यालयात जाऊन अर्ज भरावा सर्व आवश्यक माहिती भरून अर्ज पूर्ण करावा सांगितलेली सर्व आवश्यक कागदपत्रे अर्जासोबत जोडावीत पूर्ण भरलेला अर्ज आणि आवश्यक कागदपत्रासह संबंधित कार्यालयात सादर करावा अर्जाची पडताळणी केली जाईल आणि पात्रता तपासली जाईल अर्ज मंजूर झाल्यास संबंधित महिलेला अनुदान मंजूर केले जाईल मंजूर अनुदान थेट अर्जदार महिलेच्या बँक खात्यात जमा केले जाईल तर जाणून घ्या पिठाची गिरणी व्यवसायाचे फायदे तर ग्रामीण भागात पिठाच्या गिरणीची गरज वर्षभर असते त्यामुळे नियमित उत्पन्न मिळू शकते सरकारी अनुदानामुळे महिलांना अत्यंत कमी गुंतवणुकीत व्यवसाय सुरू करता येईल पिठाची गिरणी चालविण्यासाठी विशेष तांत्रिक ज्ञानाची आवश्यकता नाही दररोज धान्य दळण्याची स्थानिकांना गरज असल्याने व्यवसायाला मागणी असते तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद